नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. एकनाथ शिंदेंनी एका दगडात मारले दोन पक्षी. भाजपाच्या गळाला लागलेला बडा मासा शिंदेंनी खेचून आणला. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. एकीकडे रत्नागिरी जिल्ह्यात आपली ताकद वाढवण्यासाठी भाजप प्रयत्न करतोय आणि तसं असताना आता शिवसेना शिंदे गटात जोरदार इन्कमिंग होणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात ठाकरे गटाला म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मोठा धक्का बसणार आहे. आठवडाभरात जवळपास 3 माजी आमदार uddhav thackeray यांची साथ सोडून eknath shinde यांच्या सोबत जातील अशी माहिती समोर येत आहे. यामध्ये राजन साळवी, सुभाष बन्ने आणि गणपत कदम यांचा समावेश आहे. माजी आमदार सुभाष बन्नेंचा शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. 15 फेब्रुवारीला eknath shinde यांच्या रत्नागिरी दौऱ्यावेळी पक्षप्रवेश होणार आहे. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बन्नेही मशाल सोडून हातात धनुष्यबाण घेणार आहे. सुभाष बन्ने यांची संगमेश्वर, चिपळूण आणि लांजा तालुक्यात काही भागात ताकद आहे, त्यामुळे ठाकरेंना हा मोठा धक्का असेल. माजी आमदार गणपत कदम ही शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. गणपत कदम हे राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहे. दरम्यान एकनाथ शिंदेच्या भाजपाच्या मनसुब्यावर खीळ घातल्याची चर्चा आहे. ठाकरे गटातील कोकणमधील 3 आमदार शिंदेच्या शिवसेनेत जाणार असल्याचेही भाजपाला देखील मोठा धक्का असेल, कारण रत्नागिरी जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढवण्यासाठी भाजप प्रयत्न करतोय. त्याचवेळी काही माजी आमदारांना देखील भाजपाने संपर्क केला होता. राजन साळवी हे त्यापैकी एक होते, पण eknath shinde यांनी भाजपाच्या सर्व मनसुब्यावर खीळ घातला आहे. कोकणात uddhav thackeray अतिशय मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. असं असताना शिवसेना शिंदे गटाचे आमदार किरण सामंत यांच्या विधानानं चर्चेंना उधाण आलं आहे. राजन साळवी एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात शिवसेनेत प्रवेश करण्याची चर्चा आहे, मात्र राजन साळवींना eknath shinde प्रवेश देतील असं वाटत नाही, असं मोठं विधान किरण सामंतांनी केलं आहे. तर आपल्याला आणि उदय सामंतांना विश्वासात घेऊनच eknath shinde राजन साळवींना प्रवेश देतील असं सामंत म्हणाले आहे. त्यामुळे पक्षप्रवेशाच्या चर्चेत साळवींच्या नावाला विरोध सुरू असल्याचंही एका अर्थानं दिसून येत आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.